त्याच्यामुळे आत्ता महिना दीड महिन्यापूर्वी विराट कोहली रिटायर्ड झाले, रोहित शर्मा रिटायर्ड झाले, पण त्यांनी फक्त सांगितलं की आम्ही कसोटी खेळणार नाही, बाकी वन डे आणि 20-20 खेळणार आहे. तसं मी फक्त इथे येणार नाही, बाकी माझ्या सगळ्या मॅचेस चालू राहतील सभापती महोदय. त्याच्यामुळं मी सगळ्या पदावर, पण सगळेजण हे विसरले की मी शिवसेनेचा नेता सुद्धा झालो आता. आणि शिवसेनेत पक्षप्रमुखानंतर नेता हा एक महत्त्वाचा असतो आणि तो फार कमी वयात मला संधी मान्य पक्षप्रमुखामुळं उद्धवजी ठाकरे साहेब, कारण एवढे ज्येष्ठ नेते मधुकर दादा असतील, दिवाकरजी रावते साहेब असतील, लीलाधर डाके असतील, दत्ताजी साळवी साहेब असतील, खैरे साहेब असतील, मनोहर जोशी सर, सुधीर भाऊ, प्रमोदजी नवलकर या सभागृहाचे राहिलेले, आणि या पंक्तीत मला असं वाटतं ते एवढे ज्येष्ठ असताना झाले, आम्ही तर त्या मानाने फार कमी कालावधीत या जबाबदारीवर पोहोचलेलो आहे सभापती महोदय. आणि त्याच्यामुळे सभापती महोदय, ज्या सद्भावना सगळ्यांनी व्यक्त केल्या, निश्चित मी मागच्या 30 वर्षापासून शिवसेनेचं काम करतो, 30 वर्ष झालेले आहे. आणि निश्चित इथं चंद्रकांत दादा बसलेले, गिरीश महाजन बसलेले, दादा विद्यार्थी परिषदेचे राष्ट्रीय सरचिटणीस होते आणि त्या काळात दादा राष्ट्रीय सरचिटणीस असताना काश्मीरचं आंदोलन चालू होतं सभापती महोदय. आणि दादांकडे त्यास एक वेगळी जबाबदारी होती. दादा एक साध्या ट्राउझर शर्ट असं ढिला एकदम, गळ्यात शबनम पिशवी असं फिरत होते. आणि त्या काळामध्ये देशामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण असताना आमच्यासारखे काही पोरच शब्द वापरता येईल असे त्यांनी पकडलेले होते सगळे, बरोबर ना दादा? आणि मग त्यावेळेस ते काय करत होते मी सांगणार नाही, आणि आम्ही काय केलं तेही सांगणार नाही, कारण काश्मीरचं आंदोलन होतं. परंतु मला एक अभिमान आहे की जेव्हा तिरंगा फडकवायला जेव्हा श्रीनगरला मुरली मनोहर जोशी गेले होते त्याच्यामध्ये मी सुद्धा होतो सभापती महोदय. परंतु मूळ सगळ्यांनी सांगितलं, मी भाजपचे एवढ्या वर्ष काम केलं, परंतु मूळ आता जर मी 30 वर्ष शिवसेनेचं काम केलं आणि 15 भाजपचं केलं तर 45 इथंच झाले, माझं वय 55 होतंय. परंतु मी एक 10व्या वर्षापासून संघाच्या शाखेशी संबंधित असलेलो आहे आणि त्याच्यामुळं बेसिक मी ते काम केलेलं आहे सभापती महोदय. आणि मला असं वाटत नाही की आमच्या जिल्ह्यात असो, जिथं जिथं संघाने चांगलं काम केलं तिथं तिथं शिवसेना रुजलेली सभापती महोदय, कारण हिंदुत्वाचा विचार होता. आणि त्यावेळेची भाजपची विचारसरणी थोडीशी लोकांना अशी ॲग्रेसिव्ह वाटायची नाही, आणि मग जिथं जिथं संघाचा विचार होता तिथं तिथं शिवसेना नैसर्गिकरित्या रुजली सभापती महोदय.
आणि मी शिवसेनेचं काम, शिवसेना प्रमुख मान्य, कारण संभाजीनगर कसं आहे मला वाटतं सगळ्यांना माहिती आहे, एक कडवट त्या काळात एखाद्या हिंदूंना जगणं सुद्धा मुश्किल होतं त्या काळात. आणि मग त्या काळात शिवसेना प्रमुखाच्या विचाराने आम्ही संघटनेचं काम केलं. निश्चित अनेक केसेस झाल्या माझ्यावर, 2-3दा तडीपारीच्या ऑर्डर निघाल्या, पण गृहमंत्री चांगले होते, आताचे गृहमंत्री जसे होते तसेच, त्यामुळे फार काही मला बाहेर जावं लागलं नाही. त्यास मग RR Patil होते वगैरे वगैरे होते, परंतु त्यावेळेस असा काही विचार नव्हता करत की हा दुसऱ्या पक्षाचा आहे, शिवसेनेचा, आणि याला तडीपार केलं पाहिजे, असं काही त्यावेळेस RR Patil होते. मला आठवतं की आमच्या तडीपारी त्यांनी सहज थांबवल्या होत्या. एकदा जळगावच्या शिबिरात मी होतो आणि गिरीश महाजन मी एका सतरंजीवर झोपलेलो आहे, तो युवा मोर्चाचं आम्ही काम करत होतो, बरं का देवेंद्रजी. <laughs> सभापती महोदय, पण हे सगळं होत असताना मला एक प्रसंग सांगावा लागेल सभापती महोदय. माननीय शिवसेना प्रमुखांकडे एकदा इसवी सन 2000 साली आम्हाला बोलवलं होतं, म्हणजे 25 वर्षापूर्वी, आणि आमच्या शहराचा काही शहर प्रमुख ठरवायचा होता. आणि त्यावेळेस शिवसेना प्रमुख मुलाखत घेऊन अशा पद्धतीनं नियुक्ती करायची. माझी 2004ला जिल्हा प्रमुख त्यांनी मुलाखत घेऊनच नियुक्ती केलेली आहे. पण 2000चा प्रसंग मला आठवतो, आमच्या शहरातले 2 जणांना शिवसेना प्रमुखांनी बोलवलं होतं शहर प्रमुख करण्यासाठी. आणि त्यावेळेस थोडंसं आमच्या इथं राजकीय वातावरण खैरे साहेब, रावते साहेब असं चालू होतं. आणि आम्ही दोघं गेल्या गेल्या शिवसेना प्रमुखांनी आम्हाला विचारलं, का रे तुम्ही खैरेंचे का रावतेंचे? आम्ही घाबरलो. असा प्रश्न विचारला. साहेब आम्ही म्हटलं आम्ही ना खैरे साहेबांचे ना रावते साहेबांचे, आम्ही तुमचे आहोत. मला असं वाटतं बाळासाहेबांनी जे उत्तर त्यावेळेस दिलेलं ते आजही माझ्या हृदयावर, माझ्या मनावर कोरलेलं आहे. शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे असं म्हटले, माझे कशासाठी राहता, उद्या मी शिवसेना सोडली तर, मी शिवसेना सोडली तरी शिवसेना तुम्ही सोडू नका, तुम्ही शिवसेनेचे राहा, बाळासाहेब ठाकरेंचे सुद्धा राहू नका, हे बाळासाहेब आम्हाला बोलले होते. आणि मला असं वाटतं अशा पद्धतीनं निष्ठा ही बाळासाहेबांनी रुजवलेली आहे आणि या निष्ठेनं आम्ही काम करतोय. सभापती महोदय, निश्चित बऱ्याच जणांना वाटत असेल की आता सेंड ऑफ आहे, टर्म संपली म्हणून नाराजी वगैरे काही असायचं काही कारणच नाही आहे.
कारण पहिल्या वेळेस मी निवडून येऊन आम्ही कधी विचार केला होता की अशा खुर्चीवर आम्हाला बसायला भेटणार आहे? आम्ही त्या हिंदुत्वाच्या विचारानं प्रेरित होऊन काम करणारे शिवसैनिक, सगळे त्यावेळेस सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या, पोलिसाशी संघर्ष करावा लागल्या, गुंडांशी दोन हात करावे लागले, दंगलीमध्ये भाग घ्यावा लागला आणि या सगळ्या गोष्टी त्या काळात झालेल्या. आणि तेव्हाच कोणी विचार केला होता की असं या ठिकाणी येऊन बसायला भेटेल. आणि म्हणून मला असं वाटतं त्यामुळं अजून तर माझ्या आता मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं अजून तर 44 दिवस आहे, 44 दिवसात तर दुनिया इकडची इकडे होऊ शकते हे मी तुम्हाला सांगतो. आता ते मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं आज घ्या म्हणून. पण मला असं वाटतं त्याच्यामुळं लोकप्रतिनिधी असणं हे जरी महत्त्वाचं असलं तरी मला असं वाटतं जनतेचं काम असेल, इतर कार्यापासून समाज हा एक मोठा आहे, बाहेरचं जग हे फार मोठं आहे, तर मला असं वाटत नाही की मला या फार विषयाची चिंता आहे. कारण सातत्यानं एवढ्या दिवस संघटनेत काम करत असताना मी तसा संघटनात्मक पिंड असणारा एक कार्यकर्ता, एक शिवसैनिक आहे. आणि म्हणून मला मागच्या काळामध्ये निश्चित वेदना झाल्या, ज्या ज्या गोष्टी झाल्या त्याच्यामुळे वेदना झाल्या. वेदना होत असताना मला एक उदाहरण माझ्या आईचं आठवतं की लहानपणी एकदा मला एक जणांनी मारलं होतं विट्टी दांडू खेळत असताना, फडणवीस साहेब, एक जणांनी मला मारलं आणि मी रडत घरी गेलो. आताची आई असती अशी जी तर तिनं त्याला मलमपट्टी लावली असती, माझ्या आईनं मला आणखी मारलं.